मावशा हो, तुम्ही म्हणता एवढी मोठी धडधाकड बाई दिसतील, खुशाल म्हणती नवराचं नक. पण काय सांगायचं मावशा हो, माझ्या जागी जर तुम्ही असताना मुडद्याला 16व्याच्या आधी सोडला असता. काय सांगायचे, मॉडेल हायच तसं. मागच्या आठवड्यात आमच्या गावामध्ये कीर्तन होतं. महाराजांनी सांगितलं झाडे लावा झाडे जगवा. आमच्या ह्यांना झाड लावलं. तसं सकाळी आमच्या दारात पोलिसाची गाडी, ह्यांना उचललं आणि गाडीत टाकलं आणि पोलीस स्टेशनला घेऊन गेले. तुम्ही म्हणता काही पण म्हणती बाई, हो कुठं झाड लावल्यानं पोलिसाची गाडी दारात येत असते होय. पण काय सांगायचे मावशी हो, तुम्हाला काय वाटलं आमच्या यांनी काय चिक्कूचं झाड लावलं होय का आंब्याचं झाड लावलं? हा, हे एवढं हुशार होतं होय ते. हा हा, ते त्याच्यापेक्षा हुशार होतं, त्यानं लावलं गांजाचं झाड. मग मला सांगा, नाही का टायरामध्ये घालून हाणलं पाहिजे याला. पण काय सांगायचं मावशी, लग्न झालं तसं मुडदा रोज दारू पिऊन येते, मला मारते, दारू पिऊन येते, मला मारते, मारून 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 पाठीची नुसती चाळण करून टाकली. मी म्हणून टिकली. काय सांगायचे मावशी हो, नाहीतर गेली असती ह्या आमच्या ढोलकेवाल्यासोबत पळून. मी म्हणून ठरवले आता आता इथं राहतच नाही मी. याच्यासाठी मी आजच माहेरी जाते, याच्यासाठी मी आजच माहेरी जाते. गल्लीतल्या 10-12 बाया बोलविते, 10-12 जणी मिळवून बनवितो गट, 10-12 जणी मिळवून बनवितो गट. आणि मग कसं बघू घेतो दारूचा यो घट. दारूच्या आता घोटानं वाटोळं केलं, दारूच्या आता घोटानं वाटोळं केलं आणि 10 एकर शेत एका सालामध्ये गेलं. त्याच पायी मजुरीची वेळ मला आली, त्याच पायी मजुरीची वेळ मला आली. आणि लाडाची ही लेक उन्हातानाच निघाली. राब राबून येतात माई 125 हप्त्याला, राब राबून येतात माई 125 हप्त्याला. आणि पगाराच्या दिवशी तिथं 1000 येऊ झाला. आणि चार चौघात मला मागतोय दाम, चार चौघात मला मागतोय दाम, आणि नाही म्हणता हिसकावून ठोकतोय या धुम. मला सांगा, दारू पिऊन झालं का हो कुणाचं भलं? मला सांगा, दारू पिऊन झालं का हो कुणाचं भलं? रती महारथी देशोधडीला गेलं. म्हणून हात जोडून सांगते सज्जन आहो तुम्हाला, नका व्यसनाधीन होऊ, सांगा या जगाला, असं सांगा या जगाला, असं सांगा या जगाला. काय सांगती ग लोकांना वरडून वरडून? हं? आले का ढोसून होय? हा, तरी म्हणलं सकाळपासून इथं दिसत नाहीत, ढोसायलाच गेले असतील. अगं तूच तर म्हणली होतीस ना. काय म्हणले हो मी? हे ते दारू पिऊन या म्हणून म्हणली होती ना तू. कधी म्हणले दारू पिऊन या होय? विसर भोळी रे, विसर भोळी. तू म्हणले नाही सकाळी मी पाण्याला जाते, तुम्ही दारू पिऊन या म्हणून? अहो प्राणनाथ, मी तसं नव्हते म्हटले. जरा डोकं ठिकाण्यावर ठेवून कान उघडं करून ऐकत जावा. मी म्हटलं पाण्याला चालले, दार उघडे, घरात कुत्रं मांजर शिरल, दार लावून या म्हणलं का दार लावून या म्हटलं होय? हा, अगं तुझं सगळं खरं आहे ग, पण मला इथं सगळं उलटच ऐकू यायलंय, त्याला मी तरी काय करू? आ आता रस्त्यानं घरी येत होतो, एक बाई रस्त्यामध्ये चुक्याची भाजी विकताना दिसली. ती म्हणत होती, चुका घ्या चुका, 10 रुपयाला चुका, चुका घ्या चुका, 10 रुपयाला चुका. मला ऐकू आलं, मुका घ्या मुका, 10 रुपयाला मुका, मुका घ्या मुका, 10 रुपयाला मुका. म्या विचार केला, बाई एवढी चिकनी दिसायली, 10 रुपयाला मुका काय महाग नाही. मग मी असं खिशामध्ये हात घातला, 50ची नोट काढली आणि त्या बाईच्या हातात ठेवली आणि बाईला म्हटलं, बाई मला 5 मुके द्या. मग काय, तिचा नवरा आला, मला मुका तर भेटलाच नाही, पण नुसता मुका मार भेटला. असं झालंय माझं सगळं उलटच ऐकू यायलंय. अहो मी तुम्हाला हजारदा सांगितलंय दारू सोडा, दारू सोडा, दारू सोडा म्हणून. अगं तुला काय अक्कल बिक्कल आहे का नाही? काय पण म्हणते. अगं इथं दारू प्यायलाच पैसे नाही, सोडा प्या म्हणती. कुणाच्या बापाचं आणायचं ग सोडा? अहो त्यो सोडा म्हणे ना हो मी. अहो दारू प्यायची सोडून द्या म्हणती, दारू प्यायची सोडा. होय हो, आणि कुठं गेलं तेवढ्या रात्री ढोसायला? आता रात्र पण झाली का? आता रात्र पण झाली का? बघा घड्याळामध्ये किती वाजले तर. होय ग सखे, तू म्हणली रात्र झाली, मग ह्या सूर्य कसा मगापासून चका मक्का चका मक्का करतोय? अव सूर्य नाही होतो, बल्ब आहे बल्ब, लाईट आहे लाईट. तरच मी विचार करायलो, मगापासून सूर्याच्या भोवती किडे कसे वळा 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 करायले. कंटाळा कंटाळा आणलाय तुमच्या दारूनं मला. तुम्ही दारू सोडून द्या बरं. का म्हणून सोडायची ग दारू मी? हा काय वाईट आहे या दारू? अव आपल्या गावातले 10 माणसं मेले दारू पिऊन, 10 माणसं. अगो बाबो. हो, काहीच्या लिव्हर सुजला, काहीच्या किडन्या फेल झाल्या, काहीच्या आताडे सडले दारू पिऊन. अगो बाबो. कोण्या येड्यानं सांगितलं तुला? कोण्या येड्यानं कशाला सांगायला पाहिजे? कालचा पेपर वाचा, पेपरमध्ये छापून आलेत आपल्या गावातले 10 माणसं मेलेत म्हणून. बाबो, हा, म्हणून म्हणते दारू प्यायची सोडून द्या. मग आजपासून बंद. आजपासून खरंच बंद ना? खरंच बंद. बरं झालं बाया, देव प्रसन्न झाला. याला म्हणायचं आंधळा मागतो एक डोळा आणि देव देतो दोन डोळे. सांगितलं ना, बंद म्हणजे बंद. मला तुमच्यावर विश्वास नाही, माझी शपथ घाला बघू. तुझ्या आईची शपथ बंद. खरंच आजपासून दारू बंद ना? दारू नाही, पेपर बंद. काय कामाचं असलं, काही बाई काही बाई छापून येतंय. हा काय माय, माझ्या बापाचे डोळे गेले होते आणि माझं नशीब फुटलं होतं, यांच्या पदरात मला टाकलं, नाही तर यांना कोणी सुद्धा पोरगी देत नव्हतं. ह्या हिरोला पोरगी देत नव्हतं, ह्या हिरोला. पहा मावशो हिरो, अहो तुम्ही नुसते हिरो नाही, हिरो होंडा हिरो होंडा. असं वाटतं तुमच्या कुबडात लाद घालावी, किक मारावी आणि तुम्हाला स्टार्ट करावं. अग आज बी बाया माझ्या माग पैशाची पिशवी घेऊन लागल्यात. दादा माझ्यासोबत लग्न करा, दादा माझ्यासोबत लग्न करा म्हणत्यात. माय दादा बी म्हणत्यात लग्न बी करा म्हणत्यात. होय. अगं तुला काय गाढवाची कळती? अगं अशी अवघड काम दादा भाऊ म्हणूनच करून घ्यावी लागते. विचार या माणसांना. वा रे वा दादा न बहिणी, नुसत्या गप्पा हाणायला सांगा. घरात आहे खायला काय? होय काय नाही ग घरात? हा? काय खायला सांगा की. 50 पोतीत घरात गव्हाचे, 50 पोती वर तोंड करून म्हणती काहीच नाही. 50 पोतेच घरात गव्हाचे, 50 नुसते रिकामेत. हाय का त्याच्यामध्ये खायला काय बाजरी का ज्वारी? अगं माझ्या मेवणीचे बहीण, मला सांग, आपल्या घरामध्ये पाहुणे रावळे येतात का नाही? बरं मग. हा मग पावसाळ्यात जर पाहुणे रावळे घरी आले घरात चिखल होईन का नाही? बरं मग. हा मग घरात चिखल होऊ नये म्हणून 50 पोते पाय पुसायला ठेवली आहेत. म्हणजे पावसाळ्यात पाय पुसायला कामाला येते. होय ग, मी मागापासून बघतोय, मला नुसता दारूचा वास यायलाय. मला वाटतं इथं कोणतरी वासाची दारू पिऊन आलंय. भजनी मंडळ पिऊन आलं असेल. मला मागापासून संशय येत होता भजनी मंडळावर, पण म्हणलं रामदास भाऊ कसा तुमच्यावर संशय घेऊ. पाहिलं का रामदास भाऊ, कसलंय मॉडेल, कसा सांभाळला असेल मी. काय माय शेजाऱ्याचं बघावं तर नवल वाटतंय, नवल. मग बस बघत लोकांकडंच. तेवढं कसं उलट बोलायचं कळतंय होय. अव आपल्या शेजारचे जाधव साहेब आणि त्यांची बायको कस्तुरबाई बघा कसा नेटानं संसार करतात.
जाधव साहेब त्यांच्या बायकोला दर महिन्याला पगार झाला की नवीन साडी आणतात, नवीन साडी.
मग मी काय तुला आणले नाही का साडी? हा, आठव बघू, आठव.
कधी आणली हो? मला नाही बाई आठवत, तुम्हीच आठवा, कधी आणली होती साडी?
अगं आत्ताच तर घेतली होती, या सक्रातीला 3 वर्षे होत्यात.
बघा मावशा म्हणे या सक्रातीला 3 वर्षे होत्यात. 3 वर्षातून साडी काय तुमच्या टाकल्या बापान आणली होती वय?
अगं माझ्या मेवणीची बहीण, काय मदत तुला साडी घेणार नव्हतो का?
आणायची की मग, कोणी धरलं होतं तुम्हाला?
तूच माहेरी गेलती.
अहो मी माहेरी गेलती, मग काय तुम्हाला साडी आणू नका म्हटलं होतं वय?
आणि तुझं माप तुझ्या साडीचं माप.
काय? साडीचं माप काय तुमच्या टकल्या बापानं ठुलतं वय? हा, ब्लाऊजचं माप असतं का साडीचं माप असते?
अगं तुला काय ढेकळं कळत देत का काय? हा, काय काही साडीला धोतरासारखे किनारपट्टी असतात. नवऱ्याच्या मनात आलं तर धोतर म्हणून घालता येते, आणि बायकोच्या मनात आलं ना की साडी म्हणून घालता येते. आणि साडी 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 बायकोला साडी घेतला म्हणजे काय लय जागीरदार झाला का काय जाधव साहेब? हा,
अव नुसतं साडीच म्हणत नाही मी. जाधव साहेब दर 15 दिवसाला त्यांच्या बायकोला हॉटेलला घेऊन जाते जेवायला, हॉटेलला. बाबो, हे तर काहीच नाही, दर आठवड्याला पिक्चर बघायला घेऊन जाते त्यांच्या बायकोला पिक्चर बघायला.
आगा बाबो,
तुम्ही नेलं का कधी?
अगं तुझ्या जिभेला काय हाडबीड आहे का नाही? हा? काय पण बोलते. अगं माझी एवढी सोन्यासारखी बायको घरात असताना मी दुसऱ्याच्या बायकोला पिक्चरला घेऊन जायचं? हा, तुला काय वाटतंय माझी हिंमत नाही का काय तिला पिक्चरला घेऊन जायची?
हा, न्यायचं की मी कोण धरलं होतं तुम्हाला?
पण तिच्या नवऱ्याला कळलंच मला बदा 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 मारेल की.
अव तिला म्हणे ना मी, मला न्या म्हणते मला. मला सांगा तुम्ही दारू सोडणार आहेत का नाही?
नाही सोडणार मी, एक वेळ तुला सोडून देईल पण दारू नाही सोडणार.
तुम्ही काय सोडता मला? तुम्ही जर दारू नाही सोडलं तर मीच तुम्हाला सोडून देत असतो.
वय ग, काय करणार ग तुम्हाला सोडून? हा,
माझं काय, मी दुसरा नवरा करीत असते.
तो पण पिऊ लागला तर?
तिसरा करीत असते, तिसरा.
तो पण पिऊ लागला तर?
चौथा करीत असते, चौथा. मी बी तुमच्या टकलो हेवानाचा झेंडाच लावित असते.
अगं ढाबऱ्या तोंडाची, वर्ष वर्षाला वर्ष वर्षाला नवरा बदलायला तुला काय नवरा म्हणजे नगरपालिकेचा अध्यक्ष वाटला काय?
तेवढं कसं कळतं उलट बोलायचं? कसं कळतं उलट बोलायचं?
आजपासून दारू सुटली. वाईट रे वाईट, दारू पिणं लय वाईट. सुटली, आजपासून सुटली. आजपासून दारूचा थेंब नाही घेणार. कितीतरी लोकांचे संसार उद्ध्वस्त झाले या दारूपायी. कितीतरी लोक भिकेला लागले या दारूपायी. दारू पिणं काही चांगलं आहे का? दारू पिणं हे मर्दाचं काम नाही, खरंच नाही. चुकलं रे, चुकलं माझं, चुकलं, चुकलं माझं, चुकलं, मला माफ कर. हे काही जीवन आहे का? हा? अरे सोन्यासारखी बायको माझी, सोन्यासारखी लेकरं माझी, पण काय खरं नाही या दारूपायी. हे काही जीवन आहे हा? अरे असलं जीवन जगण्यापेक्षा मेलेलं बरं, असलं जीवन जगण्यापेक्षा मेलेलं बरं. पण भीती वाटते मरायची म्हणून थोडीशी पेलेलं बरं. आले का जातीवर? मला नाही वाटत तुम्ही सुधारचाल म्हणून. मी चालले माझ्या माहेरी.
अगं ए बायको, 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 अगं चेष्टा केली मी तुझी, हं? आता तुझी चेष्टा पण नाही करायची वेळ मी. अगं खरंच सोडली दारू.
100 रुपये दे ना.
काय 100 रुपये?
कशाला पाहिजे 100 रुपये? आता मी दारू सोडली का नाही, मला लय खुशी झाली बघ. आता मस्तपैकी खुशी खुशी जातून एक क्वार्टर टाकून येतो. 100 रुपये, एक रुपया सुद्धा भेटणार नाही. नको देऊ. नाही, कशाला पाहिजेत का 100 रुपये? हं? काय काम काय मला 100 रुपयाचं? नको मला 100 रुपये नको. ते 50 रुपये दे ना. 50 रुपये दे ना, 50 रुपये. जावं म्हटलं ना तुम्हाला. नको रे ओ.
काय करणार काय मी 50 रुपयाचं? काय काम काय मला 50 रुपयाचं?
ए गोविंदराव, अरे तुझी बायको तुला 50 रुपये देईल, तुझी तू दारू पिशील, बायकोला मारशील. अरे बघ त्या बायकोकडे बघ, कशी बघती बघ. नको देऊ मला 50 रुपये. कशाला पाहिजेत 50 रुपये? 25 रुपये दे ना, दे ना 25 रुपये दे ना.
तुम्ही कितीही पाया पडा, कितीही नाटक करा, एक रुपया भेटणार नाही.
नको रे ओ, मला काय भीक नाही लागली. 25 रुपयासाठी हा अमिताभ बच्चन कोणापुढं हात पसरत नसतो.
ऐ साला नाही,
उधार पिऊन येतो उधार. हा.
मग बघतो तुझ्याकडं. मी पण बघते ना तुम्हाला कोण उधार देतंय, त्याच्याकडं बघते आणि तुमच्याकडं बघते.
फाडून टाकी.
माग ईदभर पॅन्ट फाटली तेवढी शिवा आधी.
हे बघ, मी चाललोय खरं, पण जाताना एक गोष्ट लक्षात ठेव, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन. या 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 या, मी पण तुमची वाटच बघते. पुन्हा तुम्हाला कडी बंद करून हाणते का नाही पहा. पाहिलं कसलं बेली.